जिल्हाधिकारी कार्यालयाकडून विभागीय कार्यालयाकडे पाठवण्यात आलेला तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांच्या बदलीचा प्रस्ताव रद्द करण्यात यावा आणि जिल्हास्तरीय आस्थापना रद्द करण्यात यावी या मागणीसाठी तलाठी मंडळ अधिकारी जिल्हाभरात आंदोलन करत आहेत आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व कर्मचाऱ्यांनी एक दिवसीय धरणे आंदोलन केले तर मागण्या मंजूर न झाल्यास एकोणतीस जुलै पासून मंडळ अधिकारी आणि तलाठी सामूहिक रजेवरच जाणार आहे एम सी एन न्यूज मराठी करिता जिल्हा बुलढाणा आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या प्रशासकीय तसंच विनंत्रच्या बदल्या याच्या अन्याय विरोधात झालेल्या बदल्या विरोधात आंदोलन करत आहोत तसेच जिल्हा स्तरीवर आमची जी आस्थापना आलेली आहे ती रद्द करण्यासाठी आणि इतर मानवीसाठी मी आंदोलन करत आहोत काय असणार आमची पुढची भूमिका उद्यापासून डीएससी जमा करून दिनांक एकोणतीस पासून आम्ही सामूहिक रजेवर जाणार आहोत